नमस्कार मित्रांनो, Marathi Awaajमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. राजकारणातील ताज्या व चालू घडामोडी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा. नमस्कार.
स्वागत करावं सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब.
आज गुढीपाडव्याचा दिवस आहे, त्यामुळे एकदा आपण सगळे नारा देऊ. बोल सियापती रामचंद्र की, पवन सुत हनुमान की, उमापती महादेव की, बोलो जी भाई सब संतन की, सनातन हिंदू धर्म की, गोमाता की, भारत माता की, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय. श्रीराम, जय जय श्रीराम. आजच्या किसन कथोरे साहेबांनी आयोजित केलेल्या महायुतीच्या मेळाव्यामध्ये मंचावर उपस्थित केंद्रीय राज्यमंत्री आणि आपले उमेदवार कपिल पाटीलजी, मंत्रिमंडळातील आमचे सहकारी रवींद्र चव्हाणजी, शिवसेनेचे युवा नेते खासदार आणि कल्याणमधनं पुन्हा आपला आशीर्वाद ज्यांना मिळणार आहे ते सन्माननीय श्रीकांत शिंदेजी, हा मेळावा ज्यांनी आयोजित केला ते किसन कथोरेजी, कुमार आयलानीजी, ज्ञानेश्वर म्हात्रेजी, जगन्नाथ पाटीलजी, नरेंद्र पवारजी, वामन म्हात्रेजी, रामभाऊ पातकरजी, मधुकर मोपेजी, आशिष दामलेजी, हेमंत म्हात्रेजी, उल्हास बांगरजी, मुकेशजी विशे, शरदजी तेली, संजयजी भोईर, धनराजजी गायकवाड, राजेशजी घोरपडे, विकासजी म्हात्रे, साकीबजी गोरे, संभाजी शिंदे, राजनजी घोरपडे, शरदजी म्हात्रे, रवींद्रजी घोडविंदे, नितीनजी मोहपे, बाळाजी घोरपडे, दिनेशजी उघडे, संजयजी गायकवाड, श्रीधरजी पाटील, मंचावरील सर्व मान्यवर आणि या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित असलेल्या सर्व माता भगिनी आणि बंधूंनो, आपल्या सर्वांना गुढीपाडव्याच्या आणि हिंदू नववर्षाच्या मी खूप खूप शुभेच्छा देतो. रामाचं नवरात्र सुरू होत आहे आणि यावेळचा गुढीपाडवा याकरता खास आहे की पाचशे वर्षाच्या संघर्षानंतर आपलं आराध्य दैवत असलेले प्रभू श्रीराम हे आता अयोध्येमध्ये आपल्या मंदिरामध्ये पुन्हा विग्रह रूपामध्ये त्या ठिकाणी बसले आहेत आणि त्यानंतर आलेला पहिला पाडवा हा आजचा असल्यामुळे हा पाडवा अतिशय खास आहे.
आणि ज्यांनी प्रभू श्रीरामांना पुन्हा त्या ठिकाणी स्थापित केलं त्या माननीय नरेंद्र मोदीजींना प्रभू श्रीरामांचा आशीर्वाद मिळणार आहे आणि त्यांच्या विजयाची गुढी संपूर्ण देशामध्ये आणि त्यांच्याच आशीर्वादानं मुख्यमंत्री शिंदे साहेबांच्या नेतृत्वात महाराष्ट्रामध्ये आपल्या विजयाची गुढी आता उंचच उंच जाणार आहे आणि म्हणून आपण सगळे या ठिकाणी एकत्रित आलो आहोत. किसन कथोरेजी, मी तुमचे आभार मानेन की तुम्ही अतिशय चांगला दिवस निवडला. गुढीपाडव्याचा दिवस हा आपण या ठिकाणी निवडला, नववर्षाचा दिवस निवडला. नववर्षाला नवीन संकल्प करायचे असतात. आमचा संकल्प एकच आहे आणि तो महाराष्ट्राच्या विकासाचा संकल्प आहे, सामान्य माणसाच्या विकासाचा संकल्प आहे. तो संकल्प घेऊन या महाराष्ट्रामध्ये गेली अडीच वर्ष, दोन वर्ष आम्ही काम करतो आणि देशामध्ये गेली दहा वर्ष मोदीजींच्या नेतृत्वात हेच काम चाललेलं आहे. आज आपण पाहू शकतो मोदीजींनी भारताचं चित्र बदललं. ज्या भारताच्या अर्थव्यवस्थेला ही अर्थव्यवस्था दिवाळखोरीकडे चालली आहे, अशा प्रकारे इंटरनॅशनल मॉनिटरी फंडनी दोन हजार तेरा साली संज्ञा दिली होती आणि छापून आलं होतं. इंटरनॅशनल मॉनिटरी फंड म्हणतो की आता भारताची अर्थव्यवस्था दिवाळखोरीत जाणार आहे, भारताची अर्थव्यवस्था कोलमडते आहे. दहा वर्षामध्ये मोदीजींनी या भारतात अशी मजबूत अर्थव्यवस्था तयार केली की त्याच इंटरनॅशनल मॉनिटरी फंडनी सांगितलं, जगामधली सगळ्यात ब्राईट अर्थव्यवस्था कुठली असेल तर ती भारताची आहे, सगळ्यात वेगानं विकसित होणारी अर्थव्यवस्था कुठली असेल तर ती भारताची आहे. दहा वर्षामध्ये दिवाळखोरीकडे चालणाऱ्या भारताला मजबूत अर्थव्यवस्था दिली. जगातल्या अकराव्या क्रमांकावरनं पाचव्या क्रमांकाची सगळ्यात मोठी अर्थव्यवस्था ही मोदीजींनी तयार केली. आणि मोदीजींनी सांगितलं, पिछले दस साल ये तो ट्रेलर है, पिक्चर अभी बाकी है, अगले पाच साल में पिक्चर आपको देखने को मिलेगा. पुढच्या पाच वर्षात आपला भारत देश जगातली तिसरी सगळ्यात मोठी अर्थव्यवस्था होणार आहे. विकसित भारताची मुहूर्तमेढ या ठिकाणी मोदीजींनी घातली आहे. आज जगातले अर्थशास्त्री हे तोंडामध्ये बोटं घालतात ज्यावेळेस ते बघतात केवळ दहा वर्षामध्ये मोदीजींनी पंचवीस कोटी लोकांना गरिबी रेषेच्या वर आणलं. अर्थशास्त्री विचारतात, हा चमत्कार झाला कसा? जे आम्हाला जमलं नाही ते भारताने केलं कसं? पंचवीस कोटी लोक केवळ दहा वर्षामध्ये गरिबी रेषेच्या वर कसे आले? कारण मोदीजींनी गरिबी बघितली, त्यामुळे गरिबाचं दुःख काय हे मोदीजींना माहिती आहे. गरीबाला काय दिलं पाहिजे मोदीजींना माहिती आहे. केवळ दहा वर्षामध्ये वीस कोटी लोक जे कच्च्या घरामध्ये राहायचे त्यांना पक्क घर मोदीजींनी दिलं. ज्या पन्नास कोटी लोकांच्या घरामध्ये पाणी पोचत नव्हतं, ज्यांना हंडा घेऊन नदीवर किंवा तलावावर किंवा विहिरीवर जावं लागायचं, त्या पन्नास कोटी लोकांच्या घरात आमच्या आया बहिणींना बाहेर जावं लागणार नाही, तर त्यांच्या घरामध्ये स्वच्छ पिण्याच्या पाण्याचा नळ हा मोदीजींनी दहा वर्षात पोचून दाखवला. आज आपण पाहू शकतो, मूलभूत सोयी असतील, मग घरी वीज असेल, घरी गॅस असेल, घरी शौचालय असेल, या सगळ्या गोष्टी मोदीजींनी केल्या. आणि या भारतामध्ये पन्नास कोटीपेक्षा जास्त लोकांना मुद्रा लोन मोदीजींनी देऊन त्यांना आपल्या पायावर उभं करण्याचं काम केलं. आणि मला सर्वाधिक आनंद काय आहे, या पन्नास कोटी लोकांमध्ये एकतीस कोटी आमच्या माता भगिनी आहेत की ज्यांना लोन देऊन मोदीजींनी आपल्या पायावर उभं केलं आहे. त्यामुळे माता भगिनींनी मोदीजींकरता एकदा जोरदार टाळ्या वाजवल्या पाहिजे. कारण मोदीजी म्हणतात, एक पुरुष जेव्हा पायावर उभा राहतो त्यावेळेस पुरुषच पायावर उभा राहतो, पण एक महिला जेव्हा पायावर उभी राहते तेव्हा पूर्ण परिवार पायावर उभा राहतो. आणि म्हणून मोदीजींनी महिलांच्या अधिकारितेकरता सर्वाधिक काम केलं. आणि माता भगिनींनो, दोन तीन वर्षांनी हा स्टेज तुम्हाला असा दिसणार नाही. आज याच्यावर महिला नाही आहेत. सगळ्या पुरुष नेत्यांना सांगतो, आता मोदीजींनी तुमच्याकरता हा स्टेज ठेवलेला नाही. मोदीजींनी आता कायदा पारित करून पुढच्या विधानसभेत आणि लोकसभेमध्ये तेहतीस टक्के महिलांना आरक्षण दिलेलं आहे. आता तुम्हाला अर्धा स्टेज खाली करावा लागेल, नाहीतर स्टेज वाढवावा लागेल, खुर्च्या वाढवाव्या लागतील आणि आमच्या माता भगिनींना देखील या ठिकाणी मंचावर बसवावं लागेल. एक अधिकारिता देण्याचं काम हे मोदीजींनी या ठिकाणी केलं. सामान्य माणसाला, शेतकऱ्याला, दीन दलित, गोरगरीब, आदिवासी, शेतकरी, शेतमजूर, ओबीसी, महिला, अल्पसंख्याक, प्रत्येक समाजाचा विचार हा मोदीजींनी या ठिकाणी केला, त्याच्यापर्यंत योजना पोचवल्या. आणि सगळ्यात मोठं परिवर्तन या देशात मोदीजींनी काय केलं?
तर एक अशी व्यवस्था तयार केली की ज्या व्यवस्थेमध्ये मोदीजी जर एक रुपया दिल्लीतून पाठवतात तर पूर्ण एक रुपया शेवटच्या व्यक्तीपर्यंत पोचतो, कोणाला भ्रष्टाचाराची संधी त्याच्यामध्ये नाही. जनतेचा पैसा जनतेपर्यंत पोहोचवण्याची व्यवस्था ही मोदीजींनी तयार केली आणि म्हणूनच भारताची अर्थव्यवस्था मोठी झाली. तुम्ही विचार करा, या भारतामध्ये दोन हजार तेरा साली आम्ही वर्षाला एक लाख कोटी रुपये इन्फ्रास्ट्रक्चरवर खर्च करायचो. रस्ते असेल, पाणी असेल, पूल असेल, रेल्वे असेल, एअरपोर्ट असेल, पोर्ट असेल, या सगळ्या गोष्टींवर वर्षाला एक लाख कोटी खर्च करायचो. मोदीजींच्या काळामध्ये एक लाख कोटीवरनं आता वर्षाला अकरा लाख कोटी रुपये हे इन्फ्रास्ट्रक्चरवर आपण तयार करतो, खर्च करतो. आणि म्हणून या ठिकाणी मोठ्या प्रमाणात रस्ते होत आहेत, या ठिकाणी रेल्वे लाईन तयार होत आहेत, या ठिकाणी पुलं तयार होत आहेत, या ठिकाणी एअरपोर्ट तयार होत आहेत, सामान्य माणसाला सुविधा देणाऱ्या गोष्टी तयार होत आहेत. किसन कथोरे साहेब, चिंता करण्याचं कारण नाही, रेल्वेचा तर विस्तार होणारच आहे, कारण मोदीजींनी ठरवलंय रेल्वेच्या संपूर्ण व्यवस्थेमध्ये जी काही गुंतवणूक रेल्वेवर एखाद दीड लाख कोटी रुपयाची असायची ती दहा पटीने वाढवण्याचं काम मोदीजींनी केलं आहे. त्यामुळे आता रेल्वेच्या कामामध्ये चिंता करण्याचं कारण नाही. आणि आपल्या जवळ या ठिकाणी दोन खासदार असे आहेत जे सक्षम आहेत. हे दोन्ही खासदार मोदीजींच्या मदतीने रेल्वेचा कायापालट तर करतीलच, पण त्याच वेळी आमचे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदेजी यांच्या नेतृत्वात आम्ही तुम्हाला मेट्रो देखील लवकरच देणार आहोत. हेही आपण सगळ्यांनी लक्षात ठेवावं की केवळ रेल्वे नाही तर मेट्रो देखील आम्ही पोचवणार आणि आमच्या प्रवास करणाऱ्या सर्व बंधू आणि भगिनींना एक वेगळी सोय या ठिकाणी मिळेल अशा प्रकारची व्यवस्था आपण केली आहे. आज आपण पाहू शकतो मोदीजींच्या नेतृत्वात मागील दोन वर्षामध्ये महाराष्ट्रामध्ये सरकार आल्यानंतर जे वेगानं निर्णय आपण घेतले आणि विशेषतः शहरीकरणाचा विचार करताना शहरांकरता पिण्याचं पाणी असलं पाहिजे, सांडपाण्याची व्यवस्था असली पाहिजे, रस्ते असले पाहिजे, हॉस्पिटल असले पाहिजे, घनकचऱ्याचं व्यवस्थापन झालं पाहिजे, या प्रत्येक गोष्टीवर ज्या प्रकारचा भर आपण टाकला, आज आपण पाहतोय हा मतदारसंघ देखील कथोरे साहेब आपल्या नेतृत्वात मोठ्या प्रमाणात बदललेला आहे. आणि आता तर आपली महायुती इतकी मजबूत आहे, आपले शिवसेनेचे, राष्ट्रवादीचे सगळे आपले भाऊबंद आपल्या सोबत आहे, त्यामुळे चिंता करण्याचं कारण नाही आहे. मला विश्वास आहे की या ठिकाणी हा जो बदल आहे तो लोकांना निश्चितपणे आज दिसतो आणि भविष्यात देखील दिसणार आहे. आणि म्हणून मी एवढंच आपल्याला सांगण्याकरता या ठिकाणी आलोय, मोदीजींच्या नेतृत्वात देश बदलतोय.
ही निवडणूक देशाची निवडणूक आहे. ही निवडणूक देशाचा नेता निवडण्याची निवडणूक आहे. या निवडणुकीमध्ये केवळ दोन खेमे आहेत. एक खेमा आहे ज्याचं नेतृत्व माननीय मोदीजी करतायत, दुसरा खेमा आहे ज्याचं नेतृत्व राहुल गांधी करतायत. आपल्या उमेदवाराला कमळाचं बटन दाबा किंवा धनुष्यबाणाचं बटन दाबा किंवा घड्याळाचं बटन दाबा, वोट मोदीजींना जातं. इतर कुठलंही बटन दाबलं तर वोट राहुल गांधींना जातं. माझा तुम्हाला सवाल आहे, आपल्याला या देशाचा नेता कोण हवाय? सांगा, कोण हवाय? कोण हवाय? कोण हवाय? कोण हवाय? महिलांना कोण हवाय? जोराने सांगा, आवाज कमी येतोय. मोदीजी हवेत तर मग काही चिंता करण्याचं कारण नाही आहे. महायुतीची बटन दाबली की मोदीजींना वोट जातं. आणि आपली महायुती कशी आहे? आपल्या महायुतीला मोदीजींचं इंजिन आहे, त्याला वेगवेगळे डबे आपण लावले आहेत. प्रत्येक डब्यामध्ये लोकांना बसायची व्यवस्था केली आहे. संपूर्ण समाजाला सोबत घेऊन आपली महायुती पुढे जाते. पण जी इंडी आघाडी तयार झाली आहे, महाविकास आघाडी तयार झाली आहे, इथे कोणी डब्बे नाही आहे. प्रत्येकाने स्वतःला इंजिन घोषित केलाय. कोणी डब्बा लावायलाच तयार नाही आहे. इंजिन मध्ये बसायला केवळ ड्रायव्हरला जागा असते, इंजिन मध्ये जनतेला बसायला जागा नसते. आणि हे महाविकास आघाडीचे जे इंजिन आहेत, हे प्रत्येक इंजिन वेगवेगळ्या दिशेनं चाललेलं आहे. आपली गाडी विकासाची गाडी एका दिशेनं चालली आहे आणि यांचे इंजिन वेगवेगळ्या दिशेनं चालले आहे. एक इंजिन बदलापूरकडे जाते तर दुसरं इंजिन कोल्हापूरकडे जाते, एक इंजिन सोलापूरकडे जाते तर दुसरं इंजिन नागपूरकडे जाते. आणि परिणाम असा होतो की यांची गाडी जागेवरनं हालतच नाही, हालत नाही, डुलत नाही. अशा प्रकारची इंजिन ही या ठिकाणी महाविकास आघाडी आणि इंडिया आघाडीने तयार केली आहे. आणि म्हणून मोदीजींच्या पाठीशी भक्कमपणे आपल्याला उभं राहायचं आहे. मोदीजींनी या देशाला एक मजबूत सुरक्षा कवच दिलाय, एक वैश्विक नेतृत्व दिलाय. या भारतामध्ये एकेकाळी आतंकवादी हमले व्हायचे, भारताचे प्रधानमंत्री युनायटेड नेशन मध्ये जाऊन त्या ठिकाणी निषेध करायचे, रडायचे, आम्हाला वाचवा, आमच्यावर पाकिस्तान हमला करतो, चीन आम्हाला त्रास देतो. पण हा नवीन भारत तयार झाला. मोदीजी जाऊन रडत नाही, मोदीजी रडणारे नाही, मोदीजी लढणारे आहेत. आवश्यकता असेल तर त्या ठिकाणी पाकिस्तानमध्ये घुसून देखील आतंकवाद्यांना मारण्याची ताकद असलेला नेता आज आपल्याकडे आहे. आणि या भारताने आज एवढी क्षमता तयार केली आहे की आज भारताने सात हजार किलोमीटर दूर एक टार्गेट असेल तर तिथेही भारताचं मिसाईल आज जाऊन ते टार्गेट नष्ट करू शकते. एवढी ताकद जी केवळ यापूर्वी अमेरिकेकडे होती आणि रशियाकडे होती, ती आता भारताकडे मोदीजींच्या नेतृत्वात तयार झाली आहे. आणि म्हणून चीन असेल, पाकिस्तान असेल, आपल्याकडे वाकडी नजर करून पाहू शकत नाही. एक असा मजबूत नेता आपल्याला मिळालेला आहे. ज्या भारतामध्ये सगळे शस्त्रास्त्र आपण त्या ठिकाणी आयात करायचो, तो भारत आज शस्त्रास्त्र निर्यात करतोय. इतका मजबूत भारत मोदीजींनी तयार केलाय. आणि म्हणून बंधू भगिनींनो, आता पुढच्या पाच वर्षामध्ये या भारताच्या सामान्य माणसाच्या जीवनात परिवर्तन करण्याचं काम मोदीजी करणार आहेत. मोदीजींना जी ताकद आपल्याला द्यायची आहे, जी शक्ती आपल्याला द्यायची आहे, ती शक्ती सर्वसामान्यांच्या जीवनामध्ये परिवर्तन करण्याकरता द्यायची आहे. चारसो पारचा नारा हा केवळ त्या ठिकाणी सिंहासनावर बसण्याकरता नाही आहे, तर मोदीजींनी सांगितलं, आमची प्रेरणा छत्रपती शिवाजी महाराज आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांनी राज्याभिषेक केला, पण एक दिवसही सिंहासनावर बसले नाहीत. राज्याभिषेक करून त्यांनी मोगलांना सांगितलं, हिंदू पादपादशाही सुरू झाली आहे, हिंदूंचं राज्य, भारतीयांचं राज्य तयार झालं आहे, खबरदार तुम्ही वाकड्या नजरेनं माझ्या स्वराज्याकडे पाहू नका. पण एकही दिवस ते त्या सिंहासनावर बसले नाहीत. छत्रपती दुसऱ्या दिवशीपासनं स्वराज्याच्या विस्ताराकरता निघाले आणि शेवटपर्यंत स्वराज्याकरता लढत राहिले. मोदीजी म्हणाले, माझी प्रेरणा ही तेच छत्रपती शिवाजी महाराज आहे आणि म्हणून तिसऱ्यांदा मला या ठिकाणी सत्ता हवी आहे. ती सिंहासनावर बसण्याकरता नाही, तर रयतेच्या जीवनामध्ये, सामान्य माणसाच्या जीवनामध्ये परिवर्तन करण्याकरता आणि एक मजबूत भारत बनवण्याकरता तिसऱ्यांदा सत्ता या ठिकाणी मला हवी आहे. आणि म्हणून बंधू भगिनींनो, मी तुम्हाला विनंती करतो, ही निवडणूक ही निवडणूक आपल्या उमेदवारांची नाही, ही निवडणूक आपल्या पक्षाची देखील नाही, ही निवडणूक भारताची निवडणूक आहे. ही निवडणूक भारताला मजबूत करण्याची निवडणूक आहे, एक उज्ज्वल महाराष्ट्र घडवण्याची निवडणूक आहे. महाराष्ट्राच्या विकासाकडे मोदीजींचा आशीर्वाद घेऊन पुढे जाण्याची निवडणूक आहे. आणि म्हणून आजच्या या मेळाव्यामध्ये आपण निर्धार करूया, भिवंडी लोकसभा मतदारसंघ असो, कल्याण लोकसभा मतदार, भारताला मजबूत अर्थव्यवस्था दिली. जगातल्या अकराव्या क्रमांकावरनं पाचव्या क्रमांकाची सगळ्यात मोठी अर्थव्यवस्था ही मोदीजींनी तयार केली.